नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आठ जुलै, वार मंगळवार. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये अपडेट दिली होती की कोणत्या ठिकाणी पाऊस चालू आहे, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे. आपण आता दुपारच्या अपडेटमध्ये पुन्हा एकदा बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की यवतमाळ यवतमाळ या जिल्ह्यातून तुम्ही बघू शकता की यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, वा वाकडी, वाडकी, पुणे, तसेच चिमूर, तसेच वर्धा, तसेच तुळजापूर, उमरेड, पावनी या ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस दुपारच्या सुमारास होणार आहे मित्रांनो. चंद्रपूर, वाणी, आदिलाबाद तसेच आसिफाबाद, अहेरी, कापसी, गडचिरोली या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे. रेड अलर्ट त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्या ठिकाणी जोरदार पाऊस, जोरदार वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर वाशिम, हिंगोली, उमरखेड, पुसद, करदाना, अकोला, अमरावती, अकोट, अचलापूर, आर्वी तसेच कोंढाली, भंडारा या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. गोंदिया तसेच घोटी, वारुळ या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. तर त्याचबरोबर आपण बघू शकता की खामगाव, चिखली, लोणार, हिंगोली, उमरखेड, नांदेड, परभणी, जिंतूर, लोणार, जालना, त्याचबरोबर माजलगाव, बीड, परळी, अहमदापूर, लातूर, पेठ, काईस, बीड, उदगीर, निर्मल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा, जर काही ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे. तुम्ही बघतो का संभाजीनगर या भागामध्ये बघू शकता की पैठण, जालना, अंबड, पैठण, गंगापूर तसेच पारतूर, सायलू, पाथरी, गेवराई तसेच पाथर्डी, भगूर, गंगापूर, वैजापूर तसेच तलवड, कन्नड, सिल्लोड, माहोरा, चिखली, अजंठा, चाळीसगाव, मालेगाव, पाचोरा या भागात दुपारच्या सुमाराससुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर मालेगाव, सटाणा, धुळे, अमळनेर, साक्री, नवापूर तसेच सेंधवा, चोपडा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे जबरदस्त पावसाचं असणार आहे. जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. पण एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर, न्हावी, रावेर, मलकापूर या ठिकाणी मात्र वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा किंवा पावसाच्या सरी पडू शकतात किंवा त्या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणी कोणताही जोरदार नसणार आहे. त्याचबरोबर आपण सुरत, वलसाड, सिल्वास, डहाणू, मुंबईचा जो पट्टा आहे, कोकण किनारपट्टी, तसेच त्याचबरोबर वाडा, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, खोपोली, घारगाव तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कराड, राजापूर हा जो पट्टा आहे त्या ठिकाणी सुद्धा समुद्रकिनाऱ्याचा पट्टा जो पूर्ण त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, वाई तसेच दौंड, राहू, लवासा या ठिकाणी सुद्धा पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल. मात्र लवासा, प्रतापगड, वाई या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. खेड, मंचर, जुन्नर, चाकण या ठिकाणी सुद्धा हा पावसाच्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. घारगाव, अळकुटी, शिरूर, राळेगाव, श्रीगोंदा, राहू, दौंड, कर्जत, खाडा, राळेगाव, अहिल्यानगर, पाथर्डी या भागात मात्र हा पाऊस एकदम कमी स्वरूपाचा पडणार आहे. फक्त वारे त्या ठिकाणी वाहणार आहे आणि पाऊस एकदम कमी स्वरूपाचा आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. राहुरी, घोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर, सिन्नर, कोपरगाव या ठिकाणी सुद्धा कोपरगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे दुपारचं ढगाळ असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पावसाची सरी त्या ठिकाणी पडू शकतात, पण हा पाऊस एकदम जोरदार नसणार आहे. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे मित्रांनो. आपण नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर नाशिक, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक, निफाड या ठिकाणी जर बघितलं तर हा पाऊस त्या ठिकाणी वातावरण हे दुपारचं सुद्धा ढगाळ असणार आहे. जोरदार पाऊस त्या ठिकाणी सध्या तरी दिसत नाही आहे. पण मात्र इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस आपल्या दुपार सुमारास पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. येवला, मनमाड तसेच मालेगाव, सटाणा, सापुतारा तसेच भोपळ, साक्री, धुळे, हवा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडताना आपल्याला दाट अंदाज दिसत आहे. सटाणा या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. चाळीसगाव, तलवड, कन्नड, येवला, वैजापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे मित्रांनो. आता ही झाली दुपारची अपडेट मित्रांनो. संध्याकाळची अपडेट आपण बघूया की संध्याकाळच्या आठ नऊच्या सुमारास कोणता बदल या ठिकाणी होणार आहे. तर वातावरण वातावरणामध्ये मध्ये खूप मोठा बदल दिसतो आहे मा मित्रांनो. मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, वैजापूर, संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठण तुम्ही बघू शकता की बीड तसंच मिरज, माजलगाव, काईज, क करमाळा, दौंड, बारामती, पुणे भागामध्ये पुणे, जेजुरी, इंदापूर तसेच येवडूस, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, लेंडी, अज अफलाजापूर, जत, विजयपूर, सांगली, कोल्हापूर हा जो एवढा पट्टा पूर्ण आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस संध्याकाळच्या सुमारास त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि हलक्या स्वरूपात त्या ठिकाणी वारेसुद्धा वाहू शकतात. नाशिक भागात सुद्धा आपल्याला बघू शकता की नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, राजुरी या ठिकाणी फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मात्र नाशिकच्या उत्तर भागात जर बघितलं तर निफाड, मनमाड, वणी, करमाळा, सापुतारा, सटाणा, मालेगाव या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. फक्त हलक्या स्वरूपाचे वारे त्या ठिकाणी वाहू शकतात. संभाजीनगर भागात सुद्धा संभाजीनगर, पैठण, भगूर, का अंबड, जालना, गंगापूर, श्रीरामपूर, घोडेगाव, पाथर्डी, गेवराई, बीड या ठिकाणी सुद्धा, खाडा, राळेगाव या ठिकाणी सुद्धा पाऊस हा काही ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात, पण काही ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही. हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड, आदिलाबाद, यवतमाळ, करजाना या ठिकाणी मात्र रात्रीच्या सुमारासुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या पडताना या ठिकाणी पडताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. उद्याची अपडेट पुन्हा एकदा घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर पुन्हा एकदा आपलं आपल्याला मित्रांनो की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ वॉच करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.